आणि आजचं हे जे आहे तर मी खरंच सजेस्ट करेन की तुम्ही पेन अँड पेपर घेऊन बसावं, म्हणजे तुम्हाला तुमची क्लॅरिटी येईल. आणि हा खरंच एक अभ्यासपूर्वक विषय आहे आणि तो काढण्या तो टॉपिक घेण्यामागचं कारणही आहे की हिलिंग माइंड प्रोग्रामिंग होतंय का नाही, कसं होतं, का कसं काम करतं, हे दोन्ही जे आहे ते एकमेकांसोबतच काम करू शकतं, अदरवाईज नाही होत. तर आपण दोन्ही अँगलनी विचार करणार आहोत की कसं होतं आणि का नाही होत, हे दोन्ही बघणार आहोत क्विकली. आणि त्यासाठी जे कोणी मला पहिल्यांदा बघतायत, जे कोणी या चॅनलवर भरभरून प्रतिसाद देत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, तर मी विनंती करेन की सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. नमस्कार, माझं नाव amrutasurdas, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हिलर आहे. तर आजच्या या Rewire Your Mind healing म्हणजे हिलिंग, भावना, इमोशन्स हे आणि माइंड प्रोग्रामिंग हे कसं काम करतं या टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. तर त्यासाठी पेन अँड पेपर घेऊन जर का तुम्ही रेडी असाल तर आर म्हणून टाईप करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही रेडी आहात. ओके, तर चला सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण हे बघूयात की काय आहे म्हणजे माइंड प्रोग्रामिंग जे आहे तर त्याच्यामध्ये सबकॉन्शियस आणि कॉन्शियस, चेतन आणि अवचेतन मन, तर त्याचा रोल काय आहे. होतं असं की आपल्या मनावर लहानपणीपासनं काही विचारांचा एक पगडा म्हणतो तसा असतो. मग त्या तो पगडा इतका गाढ आणि इतका घट्ट रुतून बसलेला असतो सबकॉन्शियसवर की तो पगडा काही जायला तयार नसतो. म्हणजे आपण म्हणतो ना त्याला इंग्लिशमध्ये किंवा त्याला असं म्हणूया की लिमिटिंग बिलीफ, काही जो विचारांचा पगडा आहे आणि मग त्याला संस्कार आहेत माझे किंवा लहानपणापासून असंच बघत आलेली आहे किंवा आलेलो आहे, या प्रकारे आपण विचार करतो. आणि मग होतं काय की तो विचारांचा पगडा बाजूला कसा सारायचा, कारण की तेच बघत आलेलो आहे, त्याच प्रकारचे प्रसंग, तशीच लोक, तसंच वातावरण याच्यातच वाढत आलेलो आहे आणि तो पगडा काही विचारांचा बाजूला होत नाही. त्यामुळे आपलं ब्रेनमध्ये जे रिवायरिंग करायला पाहिजे ते होत नाही. आणि मग ब्रेनचं रिवायरिंग झालं नाही तर हिलिंग जे आहे ते तुमच्या कॉन्शियस लेवलच्या पुढे जात नाही. म्हणजे कितीतरी वेळा लाईव्ह सेशन्समध्ये मी सगळे हिलिंग्स लाईव्ह घेते, जे फ्री सेशन्स आहेत तेही लाईव्ह घेते. तर लाईव्ह सेशनमध्ये कितीतरी वेळा जेव्हा जेव्हा मी विचारते की किती कमी, किती पॉईंटनी कमी झालंय किंवा चेक करा चेक करा, तेव्हाही कुठेतरी ते लिमिटिंग बिलीफ असतं, कुठेतरी मनामध्ये असतं इतक्या लवकर कसं काय जाईल, गोळ्या औषधं घ्यावी लागतील माझ्या दुखण्या खुपण्यावर, किंवा माझ्या मनात जे ओव्हर थिंकिंग आहे, जो अँगर आहे, राग वैताग आहे, तो इतका पंधरा वीस मिनिटात कसा जाईल, त्याला काहीतरी लॉंग टर्म प्रोसेस करावी लागेल. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे जे आहे ना, हा विचारांचा पगडा आहे.
कधी कधी मन इतकं घट्ट बसलेलं असतं त्या ओव्हर थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंगच्या पॅटर्न भोवती की मनाला हा विश्वासच पटत नाही की हे इतक्या लवकरही रिलीज होऊ शकतं, इतक्या लवकरही हे जाऊ शकतं. तर त्यासाठी ब्रेनला रिवायर करावं लागतं आणि त्या ब्रेनला रिवायर करण्यासाठी आपलं जे सबकॉन्शियस आहे त्याच्यामध्ये त्याच्या पद्धतीनं त्याला समजेल या भाषेमध्ये, त्याला समजेल या फॉर्मॅटमध्ये त्याला सांगावं लागतं आणि मग त्या प्रकारे ते बिलीफ बिलीफ सिस्टीम पूर्णपणे स्ट्रॉंग होतात. कारण की वर्षानुवर्ष आहे ना, साधी दुखणं, साधं अगदी डोकेदुखी आहे तर गोळी घ्यावी लागते, मग गोळी त्याच्यावर अर्धा पाऊण तासांनी, एक दीड तासांनी असर करते, मग डॉक्टर तुम्हाला सांगतात की नाही थोडंसं कमी खा, लाईट खा, असं करा. म्हणजे साधी डोकेदुखीसुद्धा चार पाच तास पुरते. तर मग माझे अंगदुखी किंवा माझा स्टिफनेस आहे, शोल्डर पेन आहे, बॅक पेन आहे, मायग्रेन आहे, इतक्या लवकर कसं काय जाऊ शकतं, हा प्रश्न मनात येतो. तर इथे क्लॅरिटी ऑफ थॉट्स नाही आहेत, म्हणजे विचारांची स्पष्टता नसते. मग विचारांची स्पष्टता आणि हिलिंग यांचं सूत कसं जुळवायचं, यांचा संगम कसा करायचा, यासाठी आजचं सेशन आहे. तर पहिला पॉईंट मी जसं सांगितलं तसा की याच्यामध्ये सबकॉन्शियसचा रोल असतो. सबकॉन्शियसली तुम्हाला ते त्याच्या भाषेत, त्याला पटेल या लँग्वेजमध्ये, त्याला पटेल ह्या ह्याच्यात तुम्हाला सांगितलं किंवा तुम्ही केलं की तुम्हाला त्याचं रिलीज वर्क होतं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे पॉईंट नंबर टू, तो म्हणजे न्यूरोप्लास्टिसिटी. न्यूरोप्लास्टिसिटी it means की जो पगडा बसलेला आहे विचारांचा, त्याचा एक पाथवे तयार झालेला आहे शरीरामध्ये, मनामध्ये, सॉरी, एक न्यूरल पाथवे रोड तयार झालेला आहे की याच प्रकारे वा वागायचं आहे, याच प्रकारे विचार करायचा आहे. जसं मी आत्ता सांगितलं तसं की एखादं दुखणं आहे, एक्झाम्पल म्हणून घेऊया, ते एवढ्या लवकर कसं जाईल, हा एक पगडा विचारांचा बसलेला आहे, तो एक रोडमॅप तयार झालेला आहे मनामध्ये विचार करण्याचा. मग आता तो रोडमॅप सोडून दुसऱ्या पद्धतीनं विचार करायचा आहे की हे लगेच जाऊ शकतं, हे लगेच बरं होऊ शकतं, हे ओव्हर थिंकिंग, राग लगेच रिलीज होऊ शकतो, इमिजिएटली होऊ शकतो. तर त्यासाठी न्यू न्यूरल पाथवेज, नवीन न्यूरल पाथवे तयार करावा लागतो सबकॉन्शियसली. तर तो सबकॉन्शियसली तयार करण्यासाठी अतिशय प्रोफाऊंड डीप अशा दोन टेक्निक्स आहेत, त्या म्हणजे hooponopono आणि ई एफ टी. या दोन्हीचा जेव्हा आपण संगम करतो, तो hooponopono काय करतं, फॉरगिव्हनेसची ती एक व्हायब्रेशन, ती एक फ्रिक्वेन्सी शरीर, मन, बुद्धी, चित्त याच्यामध्ये तयार करतं. आणि जसं युनिव्हर्सल लॉ आहे, क्वांटम फिजिक्सचा नियम आहे, तुम्ही ज्या फ्रिक्वेन्सी ऑफ थॉट जनरेट करत आहात त्याच प्रकारची लोकं, त्याच प्रकारचे प्रसंग, त्याच प्रकारचा अबंडन्स म्हणजेच सुखसमृद्धी तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. मग जर का तुम्ही हे सगळे राग, लोभ लहानपणीपासनं असलेले, तर तारुण्यात असलेले, अगदी आत्ता आत्ता असलेले ट्रिगर्स म्हणूया आपण, जे मनामध्ये अतिशय घट्ट रोवून बसलेले आहेत, ते होपोनोपोनोच्या चार अतिशय महत्त्वाच्या वाक्यांनी जेव्हा तुम्ही ते रिलीज करता विथ इंटेन्शन, तेव्हा तुमचं इंटेन्शन आणि इच्छा यांचा संगम साधतो. नाही तर इंटेन्शन एक आहे, इच्छा वेगळी आहे, मग ह्यांचा संगमच होत नाही. कसं ते मी हळूहळू आता सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की ते समजणं खूप गरजेचं आहे. खूप लोकांना हिलिंग म्हटलं की फक्त हेल्थ रिलेटेड आहे असाच गैरसमज आहे. काही हिलिंग मोडॅलिटी आहेत ते स्वतः शिकलेले आहेत, पण त्याचाही गैरसमज आहे की मी हे हिलिंग दुसऱ्यांना केलं तर मला त्रास नाही ना होणार. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा की मी समजा दुसऱ्याला हील केलं तर तो बरा होईल आणि मलाच त्याचा त्रास होईल. तर हे काय आहे, हे लिमिटिंग बिलीफ आहेत. हा मनाचं मनामध्ये विचारांचा तो पगडा घट्ट रोवून बसलेला आहे, तो काही सोडायला तयार नाही. तो जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत हिलिंग तुमच्यावर काम करणार नाही, समोरच्यावरही काम करणार नाही. तर त्यासाठी आपले जे सेशन्स आहेत, आपले जे कोर्स आहेत, डेली हिलिंग चॅलेंज आहे, याच्यामध्ये माइंड प्रोग्रामिंग आणि हिलिंग हे दोन्हीही सायमल्टेनियसली काम करतं आणि त्याच प्रकारे ती प्रॅक्टिस होते. तर न्यूरोप्लास्टिसिटी विषयी मी सांगितलं. hooponopono जे आहे ते क्लेन्स करतं, ह्या भावना आहेत, याचा जो ट्रिगर मनामध्ये बसलेला आहे तो रिलीज करतो, ॲक्सेप्टन्स झोनमध्ये जाता येतो, स्वीकृती येते मनाची. स्वीकृती आली की त्यातली विकृती जाऊन तुमच्या मनामध्ये त्याच्यातला तो स्वीकारात्मक एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात. त्या व्हायब्रेशन्समध्ये तुम्ही आलात की ई एफ टी जे आहे ते डीप डाऊन जे फिजिकल एलिमेंट्समध्ये, शरीरामध्ये जे ट्रिगर्स लपून बसलेले आहेत आणि ज्यामुळे दुखणी खुपणी किंवा आजार आहेत, ट्रिगर्स आहेत, कधी अचानक चिडचिड होतीये, कधी अचानक दुःखी वाटतंय, एकटेपणा वाटतोय, हे जे शरीरामध्ये नकारात्मक इमोशन्स बसलेले आहेत, स्टिक झालेले आहेत, त्या E F T emotional freedom टेक्निकद्वारे आपण रिलीज करू शकतो थ्रू टॅपिंग. तर टॅपिंग करतानाही इंटेन्शन सेट करायचं आहे, hooponopono करतानाही इंटेन्शन का करतेय मी किंवा का करतोय हे कळायला हवं ना. तर ही विचारांची जी स्पष्टता आहे ती माइंड प्रोग्रामिंगनी येते, की का करतेय, कशासाठी करतेय, काय प्रोसेस केली आणि मग रिलीज होत आहे. तर हे कॉन्शियसली ऑब्झर्व करणं हे जे आहे याला माइंड प्रोग्रामिंग आणि हिलिंगची दोन्हीची साथ मिळते. तर जेव्हा ई एफ टी करतो तेव्हा रिलीज वर्क होतं. आणि तिसरं जे मी मगाचपासून म्हणते की विचार आणि हिलिंग किंवा विचार आणि माइंड प्रोग्रामिंग यांचं सु कसं जुळवायचं आणि कसं यायचं त्याच्यावर मी येते. होतं असं की तुमचं इंटेन्शन, मी सांगितलं तसं इंटेन्शन एक आहे, इच्छा एक आहे. म्हणजे इंटेन्शन हे आहे की मला याच्यातनं पटकन रिलीज व्हायचंय आणि इच्छा एक आहे की मी याच्यातनं रिलीज झाले की मी अमकं तमकं करीन किंवा अमकं तमकं गोल माझा अचीव होईल. वेगवेगळा आहे.
तर हे कधी एकत्र होईल? जेव्हा इंटेन्शन आणि इच्छा एकत्र येईल. अजून सोपं करून सांगते बघा, तुम्ही अफर्मेशन्स म्हणताय किंवा शब्दब्रह्म प्रॅक्टिस करताय, स्वयंसूचना की money, I am money magnet, मी पैशांना अट्रॅक्ट करू शकते, मला पैसे कमवणं हे सहज सो-, सोप्या पद्धतीनं साध्य होणार आहे. पण इकडे सबकॉन्शियस विचार असं म्हणतायत की नाही, मला पैसे कमवायला खूप कष्ट पडत आहेत, रोज उठून मला ते काम करावं लागते, रोज उठून मला स्वतःला स्ट्रेच करावं लागते, तर हे कुठे जुळत नाही ना. तर ह्या जुळवण्याचं हे सूत किंवा ह्याचा ब्रिज जे आहे ते माइंड प्रोग्रामिंग आहे. हिलिंगनी तुमचा तो ट्रिगर रिलीज होतो की पैसे कमवणं अतिशय अवघड आहे. तर हे hooponopono आणि एफ टी सहज सहज करतं. आपल्या चॅनलवर हिली मनी हिलिंगचे बरेच व्हिडिओ आहेत, बघा, तिथे जाऊनही प्रॅक्टिस करू शकता. तर ते रिलीज होतं. पण मग आता विचार कसे स्पष्ट करायचे? पैशाच्या अकॉर्डिंग पैसे कमवणं हे सहज साध्य होऊ शकतं किंवा खूप अवघड नाहीये, हे जर का सबकॉन्शियसला त्याचं प्रूफ द्यायचं तर ते काय करतं, ते माइंड प्रोग्रामिंग करतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही लहानपणापासून जे शिक्षण घेतलं त्यासाठी तुम्ही कमवत नव्हतात, तरीही तुम्हाला मिळालेलं आहे. हे प्रूफ आहे मनाला दिलेलं तुम्ही, की जेणेकरून तुम्हाला हे कळतंय की तेव्हा काही तुम्ही अर्निंग सोर्स नव्हतात ना, पण तरी तुम्हाला शिक्षण मिळालं, व्यवस्थित खायला प्यायला मिळत होतं आणि तेव्हा तुम्हाला पैशाची चिंता नव्हती, तरीही छान जगत होतात. तर हे काही एक्झाम्पल्स आहेत, याच्याद्वारे तुम्हाला माइंड प्रोग्रॅमिंगमुळे हिलिंग आणि व्हायब्रेशन्स अलाइन करता येतात. बरेचसे हिलिंग मोडॅलिटी, आता मी इथे नाव घेणार नाही, बरेचसे मास्टर हिलर आहेत की ज्यांच्या मनामध्ये तो एक ट्रिगर आहे, लिमिटिंग बिलीफ आहे की मी हील केलं तर सगळ्यात आधी तो माणूस बरा होईल किंवा समोरचा बरा होईल आणि मला त्रास होईल. तर या एनर्जी व्हायब्रेशनमध्ये तुम्ही दुसऱ्याला काय हिलिंग व्हायब्रेशन्स देणार आणि काय हील करणार. तर माइंड प्रोग्रॅमिंग जेव्हा हे येतं, मी जसं सांगितलं तसं न्यू न्यूरल पाथवेज जेव्हा तयार होतात तेव्हा हिलिंगचा डीप डाऊन असर होतो. शरीर, मन, बुद्धी, चित्त या सगळ्यावर असर होतो. आणि मग एक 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 जे युनिव्हर्सल फोर्स एनर्जीकडनं जे इंट्युशन्स येत आहेत, ज्या सूचना येत आहेत, त्या ऐकणं, त्या समजणं आणि त्याच्यावर काम करणं किंवा त्याच्या बरहुकूम पाव पुढची वाटचाल करणं सोपं होतं. फॉर एक्झाम्पल, आत्ता जर का तुम्ही मला लाईव्ह बघताय किंवा रेकॉर्डिंगमध्येही बघताय, जस्ट दोन मिनटं डोळे बंद करा, मी सांगते म्हणून, आणि मग तुम्हाला कळेल की कसं वेगवेगळ्या प्रकारे मन वेगवेगळ्या प्रकारे विचार करतं आणि हिलिंगही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे तुमच्याही नकळत कसं तुमच्यापर्यंत पोहोचतं ते त्या प्रकारे. हां, की तुमच्या मनामध्ये जी इमेज आहे ती कशी डिफरन्शिएट आहे, म्हणजे वेगवेगळी आहे, आणि मग हिलिंग कसं काम करतं ते मी सांगेन. तर जस्ट दोन मिनटं डोळे बंद करा आणि मी ज्या ज्या गोष्टी सांगते त्या गोष्टी तुम्हाला कशा फॉर्ममध्ये दिसल्या ते मात्र मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल.
फॉर एक्झाम्पल, मी आत्ता तुम्हाला एक एक वस्तू सांगते, पण डोळे बंद करूनच व्हिज्युअलाइज करायचं आहे त्याला. ते म्हणजे ॲपल, सफरचंद. बघा, तुम्हाला दिसत असेल, डोळे बंद करून व्हिज्युअलाइज करा. येस ऑर नो मला, तुम्ही रेडी आहात का नाही हे आधी मला सांगा. R for ready in the comments, म्हणजे मला कळेल की तुम्ही रेडी आहात. तर तुम्ही रेडी आहात तर मी दोन मिनटं सांगेन की डोळे बंद करा आणि सफरचंद म्हणजेच ॲपल व्हिज्युअलाइज करा. त्यानंतर मोबाईल फोन व्हिज्युअलाइज करा. त्यानंतर लॅपटॉप बघा, तुम्हाला त्याचं चित्र डोळ्यासमोर येईल. डोळे बंद करून करायचं आहे हे. आणि आता मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला जे ॲपल आहे, सफरचंद आहे, ते कसं दिसलं. तर इथे प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असेल. कोणाला तरी दुकानातलं दिसलं असेल, कोणाला तरी स्वतःच्या फ्रीजमधलं दिसलं असेल, कोणाला तरी डायनिंग टेबलमध्ये फ्रूट बास्केटमध्ये ठेवलेलं दिसलं असेल, कोणाला तरी पिक्चर फॉर्ममध्ये दिसलं असेल, एखाद्या चित्रात बघितलेलं दिसलं असेल, कोणाला तरी स्वतः खाताना दिसलं असेल. हे जसं वेगवेगळं दिसलेलं आहे तसंच मोबाईल फोनचं पण आहे. तुम्हाला कदाचित स्वतःचा मोबाईल फोन दिसला असेल, कदाचित तुम्हाला जो हवा आहे, जो मॅनिफेस्ट करताय त्याचं चित्र दिसलं असेल, कदाचित तो फोन तुम्हाला तुमच्या डेस्कवर ठेवलेला असा व्हिज्युअलाइज झाला असेल, कदाचित तुम्हाला तो फोन आलेला, तुम्ही फोनवर बोलताय असं व्हिज्युअलाइज झालं असेल. बघा, येस ऑर नो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की मी जे सांगण्याचा प्रयत्न करते प्रामाणिकपणे हे तुमच्यापर्यंत पोचतंय. तर हे जसं प्रत्येकाला वेगवेगळं व्हिज्युअलाइज झालं, कारण की प्रत्येकाचा स्टेट ऑफ माइंड हा वेगवेगळा आहे. त्यामुळे तुम्ही जे अफर्मेशन्स म्हणताय, जे व्हिज्युअलायझेशन करताय, ज्या ज्या काही टेक्निक्स वापरता आहे स्वतःला मॅनिफेस्टेशनची पॉवर वाढवण्यासाठी, स्वतःला अपग्रेड करण्यासाठी, त्या सगळ्या टेक्निक्स तुमच्या माइंडसेटमध्ये, तुमच्या न्यू न्यूरल पाथवेजमध्ये जर का त्या इम्प्लांट करायच्या आहेत, ज्याचं सीडिंग करायचं आहे, त्याचं बीजारोपण करायचं आहे, तर माइंड प्रोग्रामिंग अतिशय पॉवरफुली काम करतं इथे. आणि आत्ता गेले पंधरा वीस मिनिटं मी माइंड प्रोग्रामिंगच करते तुमच्यावर, बाय the way, तुमच्याही नकळत. येस येस तर हा इतका डिफरन्स आहे. तर hooponopono आणि ई एफ टी जे आहे ते या प्रकारे काम करतं. स्वीकारात्मकता आली की त्यातली स्वीकारातली विकृती जाते, म्हणजे त्या स्वीकारात्मकतेमध्ये जी स्वीकारत आहे तर ती मनाची विकृती जाते. मनाची विकृती गेली की मन तयार होतं. आणि hooponopono जे आहे ते शारीरिक विकृती, म्हणजे शरीरामध्ये आलेलं जे जडत्व आहे या सगळ्या नकारात्मक भावनांमुळे ते रिलीज करतं. हे दोन्ही अलाइनमेंटमध्ये आलं, मग विचारांची क्लॅरिटी येते, विचारांची सुस्पष्टता येते आणि या सगळ्याचं ब्रिज जो आहे ते माइंड प्रोग्रामिंग करतं आणि त्याद्वारे न्यूरोप्लास्टिसिटी तयार होते. म्हणजे मग मी जसं आत्ता सांगितलं, जसं मी तुम्हाला आत्ता एक उदाहरण दिलं, तसं तुमच्या प्रत्येकाचा इमेज वेगवेगळे आहे, त्या प्रकारे हिलिंग व्हायब्रेशन्स तुमच्यावर काम करतात. आणि तशाच प्रकारे लिमिटिंग बिलीफही काम करतात. ज्या मनावर पगडा बसलेला आहे चुकीच्या विचारांचा, चुकीच्या धारणांचा, तो रिलीज ते रिलीज झाल्याशिवाय हिलिंग व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील?
तर ते रिलीज करण्याचं काम हे माइंड प्रोग्रामिंग करतं, जे मी आत्ता केलं. की कसं रिलीज करू शकतं, तर मनाला हे तुम्ही प्रूफ देऊ शकता की जसजसं मला पैसे कमवणं, मी लहान होते तेव्हा कमवत नव्हते, एखादा डिस्काउंट मिळालाय ते म्हणजे पण माझं अर्निंगच आहे, मी त्या डिस्काउंटसाठी काही वेगळे एफर्ट्स घेतलेले नाहीत. एखादं गिफ्ट मिळालंय तर तेही तुमचं अर्निंगच आहे, कारण की त्या गिफ्ट मिळणं हे सहज सहज झालेलं आहे. तशाच प्रकारे जसं मी आत्ता सांगितलं की तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या व्हिज्युअलायझेशन झालं असेल, फोनचं, ॲपलचं, सफरचंदाचं आणि लॅपटॉपचं, तसं तुमच्या मनामध्ये असलेल्या भावनिक धारणा ज्या आहेत, लिमिटिंग बिलीफ आहेत, त्याही वेगवेगळ्या आहेत. मग त्या क्रॅक करण्याचं काम माइंड प्रोग्रामिंग करतं. त्या क्रॅक झाल्या, त्या रिवायर झाल्या, ते ट्रिगर रिलीज झाले की hooponopono आणि टॅपिंग तुमच्यावर असर करतं. बरं, हे खूप अवघड आहे का? नाही, मुळीच नाही. त्यासाठीच मी आज तुम्हाला इन्व्हाइट करते की दर शनिवारी, दर शनिवारी म्हणण्यापेक्षा लेटेस्ट आत्ता हिलिंग आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही कधी बघताय रिअली don't know, जर का रेकॉर्डिंगमध्ये बघत असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री सेशनची लिंक आहे, W W W dot amrutasurdas dot com slash free healing किंवा व्हॉट्स व्हॉट्सॲप ग्रुपची हिलिंग लिंक आहे. तुम्ही त्या दोन्ही लिंकद्वारे ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये येणं जर जरुरी आहे. तिथे आलात की तुम्हाला लेटेस्ट फ्री हिलिंगची सेशन्सची लिंक मिळते, झूम लिंक मिळते, जे लाईव्ह असतात आणि तिथे तुम्हाला या सगळ्याचा अर्थ कळतो. कारण की hooponopono E F T भरमसाठ व्हिडिओ मला माहिती आहे, मला येतं, पण त्या येतं माहीत असणं आणि रिलीज वर्क होणं, क्लॅरिटी येणं, ह्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर त्याची प्रत्यक्ष अनुभूती घेण्यासाठी हे इन्व्हाइट आहे. तुम्ही दोन्ही लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये येऊ शकता. ग्रुपमध्ये आल्यानंतर लेटेस्ट फ्री सेशनची तुम्हाला माहिती मिळते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलवरही बरेचसे हिलिंग ऑलरेडी दिलेले आहेत, तुम्ही त्याचीही प्रॅक्टिस करू शकता. फेसबुक, इंस्टाग्रामवरही छोट्या छोट्या क्लिप्सद्वारे तुम्हाला पटकन करता येतील असे हिलिंग्स दिलेले आहेत, तर तेही बघू शकता. कारण की मा मी जसं पहिल्यांदा म्हटलं तसं माझी पाठदुखी एवढ्या पटकन कशी काय जाईल, त्याला वेळ लागणार आहे हे मला माहिती आहे. हा विचारांचा पगडाच आहे, हो की नाही? किंवा माझा मायग्रेन इतक्या लवकर कसं काय शून्यावर येईल किंवा इतक्या लवकर कसं काय रिलीज होईल, हाही विचारांचा पगडाच आहे, हाही नकारात्मक विचारांचा पगडा आहे ना. तर माइंड प्रोग्रामिंग अँड हिलिंग हा विचारांचा पगडा घालवून टाकतं आणि मायग्रेन असू देत, तुमची पाठदुखी असू देत, वर्षानुवर्षाचं तुमची कंबरदुखी असू देत, काहीही असू देत, हे हील आणि रिलीज करतं. हे झालं आरोग्याच्या बाबतीत. तसंच पैसे, नातेसंबंध, जॉब, करिअरच्या बाबतीतही हे दोन्ही मोडॅलिटीज प्लस माइंड प्रोग्रामिंग अतिशय मिरॅक्युलस रिझल्ट आणतं, अतिशय मिरॅक्युलस. आणि या भावना ज्या पर्यायाने शारीरिक आरोग्य खराब करतात, त्याच प्रकारे भावनिक आरोग्यही अतिशय खराब करतात. त्या भावना चांगल्या कशा जनरेट करायचे, चांगले विचार कसे आणायचे आणि चांगले विचार ची सुसूत्रता स्वतःच्या मन, बुद्धी, चित्तात कशी आणायची याबाबत आपले सगळे सेशन्स आहेत. I hope मी तुम्हाला माइंड प्रोग्रामिंग कसं काम करतं याविषयी क्लॅरिटी दिली असेल या तीन पॉईंटमधनं, की सबकॉन्शियसचा रोल काय आहे, कॉन्शियसली तुम्ही चॅन्ट करताय पण सबकॉन्शियसला पटत नाही तर त्याचा रोल काय आहे. सेकंडली, न्यूरोप्लास्टिसिटी कशी तयार करता येते, कशी ती न्यू न्यूरल पाथवेज तयार करते विथ hooponopono आणि टॅपिंग. आणि थर्डली, विचार आणि मन, बुद्धी, चित्त यांच्यामध्ये ब्रिजचं काम जे आहे ते हिलिंग करतं. तर या प्रकारे हे सगळं काम करतं. तर जितक्या सोप्या पद्धतीने मला सांगता येईल तितक्या सोप्या पद्धतीने मी सांगते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर डन म्हणून मला चॅटबॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जे कोणी लॉजिकल थिंकर्स आहेत, ज्यांना पटत नाहीये, सुचत नाहीये, कळत नाहीये, अशा कोणाला, कोणत्याही तीन व्यक्तींना तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे त्यांना लॉजिकल आणि मॅजिकल दोन्हीही अर्थ कळतील. कारण की मॅजिक कधी काम करतं, जेव्हा लॉजिकल ब्रेन बाजूला असतं तेव्हा. आणि लॉजिकल मॅजिक काम करायला लागलं की लॉजिकल माइंडसेटलाही आपोआप उत्तरं मिळतात, आपोआप उत्तरं मिळतात. पण त्यासाठी थोडंसं लॉजिक काही काळापुरतं बाजूला ठेवावं लागतं, मगच मॅजिक तुमच्या मन, बुद्धी, शरीरावर काम करू शकतं. So thank you so much, thank you. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यासाठी, या चॅनलला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी, सबस्क्राईब करण्यासाठी, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की most of the time ninety percent या व्हिडिओ चॅनलवर आपल्या लाईव्ह सेशन्स असतात, लाईव्ह व्हिडिओज असतात. मग जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येते ना तेव्हा तेव्हा तुम्हाला इमिजिएटली नोटिफिकेशन येतं, तुमचं लाईव्ह माझ्याशी हे इंटरॅक्शन जे साधताय ते मिस होणार नाही. Thank you, thank you so much. Yes, done म्हटल्याबद्दल thank you so much. भेटूया अशाच एका चांगल्या माइंड प्रोग्रामिंग, हिलिंग आणि सेल्फ डेव्हलपमेंट व्हिडिओ सहित. Thank you so much. Bye bye. Thank you.